पिंपळगाव बसवंत येथील डाळिंब व्यापारी प्रवीणभाई माणिकलाल दवे हे एक डिसेंबर रोजी व्यापाऱ्यांना पैसे देण्यासाठी पिंपळगाव येथून नाशिकला आले होते. त्यांच्याजवळ पाच लाख रुपयांची रक्कम होती. सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास ते आडगाव नाका येथे बसमध्ये उतरले आणि एका रिक्षात बसून जात असताना ऐनवेळी रिक्षात बसलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांना मारहाण करून जीवेठार मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडील बॅग हिसकावून पोबारा केला होता. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखा अंबड युनिटने समांतर तपास सुरू केला. पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी हा पनवेल येथील ओवळेगाव येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पथकाने माहिती काढून पनवेल येथे सापळा रचला आणि किशोर बाबुराव वाकोडे या पंचवीस वर्षीय सराईत गुन्हेगाराला ताब्यात घेतलं. गुन्हा केल्यानंतर संशयित उज्जैन, इंदोर, मध्य प्रदेश, बिहार, कर्नाटक, पुणे, नवी मुंबई, पनवेल इथे पोलिसांना चकवा देत पळत फिरत होता. त्याच्यावर भद्रकाली, अंबड, सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत.
आज अंबड गुन्हे शाखेचं जे पथक आहे, P S I Motilal Patil, police हवालदार बोडके, दराडे आणि आमचे पोलीस अंमलदार सोनवणे, निकम आणि जाधव या सगळ्यांनी नवी मुंबई येथून एक जो आरोपी आहे किशोर बाबूराव वाकोडे याला ताब्यात घेतलेला आहे. किशोर बाबूराव वाकडे वाकोडे हा पंचवटीतल्या ॲटो रिक्षाच्या रॉबरीमधील पाहिजे आरोपी होता आणि मुख्य आरोपी आहे. गेल्या तीन दिवसापासून त्याच्या मागावर होते. यापूर्वी एक आरोपी तीन दिवसापूर्वी पोलीस स्टेशन पंचवटीच्या ताब्यात दिलेला आहे. हा किशोर वाकोडेवर एकूण डझनभर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर बारा गुन्हे दाखल आहेत. सहा सरकारवाडा, दोन अंबड पोलीस स्टेशन, एक पंचवटी आणि तीन भद्रकालीचे आहेत. तो गेल्या काही दिवसापासून फरार होता. त्याच्यावर तडीपारीची कारवाई झालेली आहे आणि भद्रकालीच्या एका खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात तो पोलिसांना पाहिजे होता. त्यानंतर पंचवटीच्या गुन्ह्यात पाहिजे होता. त्याला नवी मुंबई उलवे येथून आमच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीवर खून, खुनाचा प्रयत्न, त्याचप्रमाणे रॉबरी, घरफोडी, चोरी, शस्त्र, बेकायदेशीर शस्त्र वापरणे असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अत्यंत शिताफीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने आमच्या टीमने त्याला आज रोजी ताब्यात घेतले. सदर आरोपी हा गुन्हे केल्यानंतर उज्जैन येथे फरार झाला होता. त्याच्या मागावर पोलीस गेले होते, परंतु तिथे काय मिळून आला नाही. त्यानंतर आरोपीला सुगावा लागल्यानंतर तो कर्नाटक राज्यात गेला. कर्नाटक राज्यात त्याने दोन तीन शहरांमध्ये तो फिरला, परंतु त्या ठिकाणी आम्हाला तो मिळून आला नाही. शेवटी त्याचा माग काढत आम्ही आमची टीम ही नवी मुंबईला उलवे येथे पोहोचली. उलवे येथे वाळगाव आहे. वाळगावात तो एका चाळीमध्ये लपून बसला होता, तर त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
गुड्डू शेख, Disha News, Nashik.